CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंदुस्तान जर्नलिस्ट असोसिएशनच्या छत्रपती संभाजीनगर उपजिल्हाध्यक्षपदी राजेश केंधळे यांची नियुक्ती. वाळूज महानगर प्रतिनिधी. हिंदुस्तान जर्नलिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अस्लम कुरेशी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षा आयेशा खान मुलानी यांनी छत्रपती संभाजीनगर उपजिल्हाध्यक्षपदी राजेश केंधळे यांची नियुक्ती घोषित केली. यावेळी आयेशा खान मुलानी यांनी पत्रकारांवरील अन्यायाविरोधात असोसिएशनने नेहमीच आवाज उठवणार असल्याचे सांगितले. तसेच संघटनेच्या कार्यक्षेत्राचा विस्तार आणि पत्रकारांच्या हक्कांसाठी काम करण्याच्या भूमिका मांडण्यात आल्या. अखिल काझी यांच्या निवडीबद्दल महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अस्लम कुरेशी, कार्याध्यक्ष आयेशा खान मुलानी, प्रदेश महासचिव विनोद भोकरे, प्रदेश सचिव जावेद पठाण, उपाध्यक्ष रणजित सिंह ठाकूर, रियाज शेख, प्राध्यापक संजय तुपे, मीडिया प्रभारी अमजद पठाण, विदर्भ प्रवक्ता सय्यद जावेद यांच्यासह विविध जिल्हाध्यक्ष आणि सदस्यांनी अभिनंदन केले. या निवडीमुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पत्रकारांच्या प्रश्नांवर अधिक प्रभावीपणे काम होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.